पेपर कटींग आर्टमधून कलाकृती साकारत बाळासाहेबांना अनोखे अभिवादन. तेवीस जानेवारी हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा दिवस. त्यांच्या जयंतीचे औचित्य साधत बाळासाहेब ठाकरे यांची पेपर कटींग आर्टमधून कलाकृती साकारत त्यांना विनम्र अभिवादन केले आहे पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी. डॉक्टर डाकवे हे गेली काही वर्षापासून बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अनोखी कलाकृती साकारत त्यांना अभिवादन करतात. विविध माध्यमातून कलाकृती रेखाटण्यात माहीर असलेल्या डॉक्टर संदीप डाकवे यांनी पिवळ्या रंगाच्या कार्डशीट पेपरवर नको असणारा भाग कापून बाळासाहेब ठाकरे यांची हुबेहूब कलाकृती साकारली आहे. या कलाकृतीने सर्वांनाच भुरळ घातली आहे. डॉक्टर डाकवे यांनी आत्तापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कलाकृती रेखाटत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे डॉक्टर संदीप डाकवे यांनी रेखाटलेल्या चित्रांची नोंद India Book of Record, World Greatest Record, High Range Book of Record या पुस्तकाने घेतली आहे.